नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
आपल्या गावाहून मतदान करून ऊसतोड करण्यासाठी मढी कारखान्यात कामाला जाणाऱ्या मजुरांच्या अपेरिक्षाला मालट्रकने धडक देऊन 9 मजूर जबर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील विसरवाडी येथील 132 वीज केंद्राजवळ घडली आहे. कोंडाईबारी घोगलपाडा येथील ऊसतोड मजूर मतदान करण्यासाठी आपल्या गावी आले होते. मतदान करून आज दुपारी 1 वाजेच्या रेल्वेने मढी येथे जाण्यासाठी अपेरिक्षा क्रमांक GJ 15 M 7307ने निघाले असता विसरवाडी नजीक असलेल्या 132 वीज केंद्राजवळ सुरतकडून भरधाव वेगात येणारा मालट्रक क्रमांक GJ 16 AU 9931ने अपेरिक्षाला धडक दिल्याने त्यांचा अपघात झाला. त्यातील मजूर सुरेश गुलचंद गायकवाड, मंगीबाई बावसिंग, राजू देसाई, गुलाब कुवर, भावशा माळशे, प्रमिला माळशे, अरविंद माळशे, रवींद्र मावची, जय माळसे, सर्व राहणार घोगलपाडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे, जबर जखमी झाले होते. या अपघातात 3 मजुरांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना ताबडतोब नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले, तर काही मजूर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत आहेत.
दरम्यान अपघातातील जखमी मजूर सुरेश गुलचंद गायकवाड, राहणार घोडदे, तालुका साक्री, हा मजूर गंभीर जखमी असल्यानं जिल्हा रुग्णालयात उपचार घेत असताना तो मयत झालाय. गोरगरीब मजुरावर दुःखाचं सावट आलंय. या अपघातात अप्पे रिक्षाचा चक्काचूर झाला असून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. संजय वाणी, Navapur live news, Visarwadi.